नमस्कार मंडळी, मी Sanika. रोजचंच हे चाकोरीचं आयुष्य जगताना ते कंटाळवाणं होऊ नये म्हणून मी वाचन करते. कथांमध्ये मन रमवते आणि त्यातूनच मला माझ्या आयुष्यात पडलेल्या प्रश्नांची उत्तरं, आयडिया आणि मोटिवेशन मिळतं. या कथा वाचताना मला त्या आपल्यातल्याच वाटतात, म्हणून त्या अधिकच माझ्या मनात उतरतात. तुम्ही माझ्यासारखेच आहात का कथाप्रेमी? असाल तर तुमचं स्वागत आहे Kathaa Rangh by Sanika या चॅनलवर. आज आपल्या चॅनलवर एका पॉझिटिव्ह सबस्क्रायबरची कमेंट आली आणि ती कमेंट वाचून मला इतका आनंद झाला, कारण ही माझ्या चॅनलवरची फर्स्ट पॉझिटिव्ह कमेंट आहे. असाच रिप्लाय मला सबस्क्रायबरकडनं येत राहू दे आणि माझ्याकडनं काहीतरी चांगलं होतं आहे याचं समाधान मला मिळत राहू दे, हीच प्रार्थना. सर्व सबस्क्रायबरचं आणि व्ह्युअर्सचं मनापासून धन्यवाद. आपल्या या चॅनलवर प्रसारित होत असलेल्या कथांना तुम्ही उत्तम प्रतिसाद देताय, ते बघून मला खूप आनंद होतोय. चला तर मग वाचूया आणि ऐकूया तुमच्या माझ्यातली ही नवी कथा. कथेचे नाव आहे दाह आणि लेखिका आहे वृंदा दिवाण. आजची कथा ही पती पत्नीच्या नाजूक नात्यावर आहे आणि या निमित्तानेच मला रेड अँड सॉइल स्टोरीजचे निर्माते शिरीष आणि पूजाची आठवण झाली. या दोघांची आपण यूट्यूब जर्नी ऐकली आणि पाहिली सुद्धा आणि सुंदररित्या अनुभवली. त्यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये सुंदर असा कोकण दाखवला आहे. मी स्वतः कोकणातली असून एवढ्या सुंदर कोकणाची मला ओळख नव्हती. ते पदार्थ आम्ही लहानपणापासून खातोय पितोय, पण ते उत्कृष्टपणे डोळ्यांनीच त्याचं समाधान होईल असं त्यांनी छान व्हिडिओ बनवले होते. एकमेकांच्या साथीने आणि विश्वासाने त्यांनी सुंदररित्या परिश्रमाने हे चॅनल यशस्वी केलं. आणि हे सगळं सुरळीत चालू असतानाच शिरीषला काळाने ओढून नेलं, त्याला देवाज्ञा झाली. पूजावर जो काही दुःखाचा डोंगर कोसळला तो आपण उचलू शकत नाही, पण पूजा यापुढे शिरीषच्या अमूल्य आठवणींची ठेव सोबत घेऊन त्यांनी हे जे जगवलेलं स्वप्न, त्यांचं हे यूट्यूबचं चॅनल आहे ते नक्कीच जिवंत ठेवेल. देव आणि येणारा काळ यातून तिला नक्कीच बळ देऊ दे, हीच प्रार्थना. देवाज्ञा झालेल्या शिरीषला सुद्धा नक्कीच दुःख झालं असणार. त्याच्या पुढचा प्रवास त्याला सुखकर होवो हीच आपल्या या चॅनलकडनं मी त्याला भावपूर्ण श्रद्धांजली देते. स्वप्न खरी होतात हे या आयडियल कपलने आपल्याला दाखवून दिलंय. पण याच अशा नात्यामध्ये संशय, अविश्वास आणि कटुता असेल तर त्याचा दाह संपूर्ण कुटुंबाला लागतो, हेच सांगणारी ही कथा.
नानीबाई मनापासून शकूच्या पत्राची वाटच बघत होत्या. त्यांचे डोळे तिकडेच होते. शरीरानं तशा त्या इथं आपल्या घरात मुलाजवळ होत्या तरी मनानं शकूजवळच होत्या. तिच्या संसारात, अगदी तिच्या अंथरुणाजवळ. नानीबाईंना फार वाट पाहावी लागली नाही. शकूचं पत्र आलंच. रनरनत्या दुपारी नानीबाई व्हरांड्यात खुर्चीत विसावून वाट बघत असताना त्यांच्या मनावर शीतल थंडावा शिंपडतच. नानीबाईंनी नातीला हाताला धरून पत्र वाचून घेतलं. त्यांच्या एकतर चष्म्याचा नंबर वाढला होता आणि कुणाचं पत्र त्यांना वाचायला फुटत नसायचं. सलग पत्र वाचताना गेल्याने डोळ्यांना एकतर रग लागायची आणि पत्र कळण्यात अडथळा यायचा. नातीने भराभर धडा वाचावा तसं पत्र वाचून दाखवलं आणि पत्र आजीकडे सोपवून ती पसारही झाली. नानीबाई ते उघडलेलं पत्र हातात घेऊन तशाच बसून राहिल्या. त्या पत्रातील आशयाचं त्यांचं मन सुन्न झालं होतं. पुन्हा पुन्हा पत्रातील वाक्ये वाचताना पालापाचोळा उडावा तशी फडफडत होती. पत्रावरून त्यांनी निष्कर्ष काढला की शकूनं आपल्याला ताबडतोब बोलावलेलं आहे, जायला हवं. केव्हा ते कळलं नव्हतं. ताबडतोब या शब्दानं मनात फुल्या उमटल्या होत्या. कारण नानीबाईंचा शकूकडून येऊन तर महिनाच लोटला होता. आता किमान दोन तीन महिने आपण तिच्याकडे जायचं नाही असं शकूकडून निघतानाच त्यांच्या मनाने ठरवलं होतं. पण आपण केलेला हा निश्चय फार काळ टिकणार नाही याची पण त्यांना जाणीव होतीच. कारण मध्येच शकूकडून पत्र आलं किंवा कुणा इकडे येण्याबरोबर सांगावा आला की आपण निघणार, आपल्याला जावं लागणार याचीही खात्री होती. तशी त्यांनी मनाची तयारी ठेवलीच होती. महिन्यापूर्वी शकूकडून येताना त्यांनी तिथं पीठकूट, निवडणं, दळण करून ठेवलेलं होतं. मुलींना नटायला न्हायला घातलेलं होतं. जाळी जळमटं काढलेली होती. घरातली, तिच्या संसारातली पण. तिच्या नशिबातली जळमटं जळकटं त्यांना काढून टाकता येणार नव्हती. करता आलं तर तेही करता आलं असतं. शकूसाठी, तिच्या मुलांसाठी, जावयासाठी, संसारासाठी. वरवर तरी घरी येणाऱ्यांना इथं आजारी माणूस आहे असं जाणूच नये यासाठी. दोन मुलींच्या पाठीवर पाच वर्षांनी शकूला मुलगा झाला आणि बाळंतपणापासून तिने अंथरूणच धरलं. बात सोडलीच नाही. कुणी म्हणतं बाळंत रोग आहे, कुणी म्हणे करणी, कुणी म्हणे रक्तक्षय. डॉक्टर वैद्य सर्व झाले, पण शकू काही खाटेवरनं उठून कामाला लागली नाही. गोरागोमटा बाळसेदार मुलगा रांगायला बसायला लागला, दुडूदुडू चालू लागला, तरीही हिचं अंथरूण सुटलंच नाही. उलट दिवसा मासानी खंगत चालली होती. खाटेवर पडूनच, तिथूनच बोलायची, बोलतच सुटायची. रिकाम्या बाखेत तिचा आवाज घुमत राहायचा. तसं तिचं बोलणं कसलं, ओरडणं, चिडणं वसकन घरभर अशुभसं घुमत राहायचं. ऐकणाऱ्याच्या अंगावर सरसरून काटा यायचा. ती कधी मुलांवर ओरडायची तर कधी नवऱ्यावर वसकायची तर कधी स्वतःला नशिबाला दोष देत हातातील बांगड्या खळखळत राहायची.
शकू तशी नानीबाईंना माहिती होती. हट्टी होती आणि संतापी फार. सगळं तिला कायम स्वतःच्या मनासारखंच हवं असायचं. नानीबाईंनी तिची रीतीप्रमाणे दोन बाळंतपणं केली. सातव्यातच माहेरी नेलं, जेवू खाऊ घातलं, चांगली मुलं तीन महिन्याची होईतोवर ठेवून घेतली, साडी चोळी करून पाठवली. तिसऱ्या खेपेस मात्र तिच्या दोघांनी मोठ्या भावांनी बजावलं होतं की या खेपेचं तिचं बाळंतपण तिच्या घरीच होऊ दे, तूच जाऊन राहा, तिला हवं तेवढे दिवस, साडीचोळी, ओटी, बाळलेणं सर्व काही आम्ही देऊ, पण या खेपेस इथं नकोच, मुलांचा हेका. नानीबाईंचाही नाईलाज झाला होता. त्यांनी तिच्या नवऱ्याच्या कानावर मुलाचं म्हणणं घातलं आणि तुम्ही या म्हणताच मी येऊन राहीन असं सांगितलं, थोडंसं स्पष्टपणे बोलून. नागोरावही तयार झाले होते. म्हणाले, मला तसंही वाटतंय या खेपेस शकुंतलाचं बाळंतपण इथेच व्हावं. तिचा मुलगा होईल असं मला वाटतंय. माझ्या वडिलांनी स्वप्नात येऊन मला सांगितलं की मीच तुझ्या पोटी येणार आहे. तशी माझी खरीच इच्छा नव्हती की शकुंतलाचं या खेपेचं बाळंतपण तुमच्याकडे व्हावं. तरी तुम्ही किती सोसावं तिच्यासाठी आणि माझ्यासाठी. नानीबाई म्हणाल्या, नागोराव, प्रश्न माझ्या सोसण्याचा कुठे आहे? माझी ही मुलं मोठी करती सवरती झाली, त्यांचंही मला ऐकावं लागतंच की. आता ती लहान नाहीत. मुलांना पैसा अडका आहेर दिला आणि चांगली सहा महिन्यांसाठी नानीबाईंची शकूकडे रवानगी केली. शकूचा चिडका संतापी स्वभाव, त्यापासून त्यांनाही सुटका हवीच होती, म्हणूनच हा उपाय सुचवला होता. पण शकूच्या मनात माहेरीच जायचं होतं, ते घडलं नव्हतं. ती कुढत होती, आदळआपट करीत होती. खरं तर देवानं गाऱ्हाणं ऐकलं, विनंती मान्य करून घ्यावी तसं तिला दोन मुलींच्या पाठीवर तिच्याच रूपाचा मुलगा टाकला होता ओटीत. पण शकूला आनंद झाला नाही. मुलाला उजेडात घेऊन न्याहाळणं नाही की आईनं पाळण्यातून काढून देईपर्यंत पदराखाली घेतलं नाही. त्याच्या रडण्यानं तिला पाझरच फुटला नाही. महिनाभरातच तिचं दूध आटलं आणि नानीबाईंचं दोन दोन तासाला बाळाला मांडीवर घेऊन दूध पाणी देणं सुरू केलं. घरभर वाट्या चमचे पडून असत. शकूचं खाण्याकडे लक्ष नसे. हळूहळू तिला तापाने घेरलं. खाऊन पिऊन पिवळी धम्म होऊन वागायला उठायच्या काळात शकूने हंतरून धरलं. ताप अंगातनं हटेनाच. तिच्या मनात काय होतं, काय उचीव होतं नानीबाईंना कळेना. पाखरू होऊन बापुडवानं होऊन त्यांचं मन लेकीच्या संसारात सुखाचा शोध घेत भिरभिरत राहिलं. हे करून द्या, ते करून पहा, करूनही गुण येत नव्हता. आड्याकडे बघत तिचं उसासणं सुरू असायचं. अखेर तीन महिन्यांनी नानीबाईंनी सुचवलं, यायचंय का तुला? चल आत्ताही माझ्याकडे, मीच घालते मुलांची समजूत. नागोरावांनाही या खेपेचं तुझं बाळंतपण येथे व्हावं असंच वाटत होतं. बघ मुलगा झालाय छानसा, नवस करून मिळणार नाही असा. सावर स्वतःला, आनंदी राहा, खा पी, महिनाभरात सुधारशील. काय तुझ्या मनात आहे ते कळत नाहीये.
अंथरुणात पडून असलेली शकू मान उंचावून नानीबाईंकडे बघे आणि जळजळीत कटाक्ष टाकी. नानीबाईंना तिच्या नजरेला नजर देऊ नये असंच वाटे. इतका विचार जहर त्या नजरेत होता. तिरस्कार, घृणाच. सगळ्या जगाविषयी एकदम राग, द्वेषाचीच. नानीबाईंनी ठरवलं होतं, रेटता येईल तेवढं दिवस रेटायचं. अखेर ती आणि तिचं नशीब. मी इथं किती दिवस थांबणार? हिचं आयुष्य मी काय जगणार आहे? हिला का हे कळत नाहीये? त्या वाट बघत होत्या त्यांच्या मुलाच्या बोलवण्याची. ते कधी त्यांना बोलावणार होते आणि त्यांना शकू, तिचा आजार, मुलं, जावई सर्व सोडून जावं लागणार होतं. अखेर हे घर मुलीचं होतं, जावयाचं होतं, त्यांचं नव्हतं. त्या इथं पाहुण्याच होत्या, अडचणीसाठी आलेल्या. अडचण संपली नसली तरी देवावर हवाला सोडून त्यांना परतावंच लागणार होतं. आपण इथे आहोत तोपर्यंत ही अशीच वागणार. नंतर ही उठून कामाला लागेल, स्वतःच्या संसाराला बघेल. नाही, तिला बघावंच लागेल हे त्यांना माहिती होतं. तोच एक अखेरचा मार्ग अवलंबायचा बाकी होता. त्या क्षणाची त्या वाट बघत होत्या. बाकी औषध पाणी, गोड बोलणं, समजावणी, रागावणी हे सर्व झालेलं होतं. नानीबाई मुलाच्या बोलवण्याची वाटच बघत होत्या. त्यांनाही इथला कंटाळाच आला होता. त्यांना कीव यायची ती नागोरावांची, नातवंडांची. घरातलं आजारपण संपलं नव्हतं. मुलगा होऊन आनंदाची वेल मांडवावर चढली नव्हती. सगळं ओस होतं. एके दिवशी सुभाषचं पत्र वाचून दाखवलं गेलं तेव्हा नानीबाई लगेच म्हणाल्या, नागोराव, आता मला जाऊ द्या. आता मी थांबणं शक्य नाही. कदाचित माझ्या इथं नसण्याने सुद्धा ही मुलगी हिंडू फिरू लागेल, मलाच आशा वाटते. पायावर थपडा मारत नागोराव खिन्नपणे म्हणाले, तुम्ही जा, तुम्हाला जायलाच पाहिजे. पण तुमच्या इथून जाण्याने तिच्यात काही फरक पडणार नाही. तिचा स्वभाव, मी काय याबद्दल बोलू? आणि तुमच्याजवळ तुम्ही का तुमच्या लेकीला ओळखत नाही? जे होणार आहे ते होईलच. तुम्ही जा आता. नानीबाईंनी तेव्हा शकूला समजावलं. घरासाठी तिच्या करता येईल तेवढं केलं. खरं तर त्यांचा पाय निघत नव्हता. आईचं आतडं आत तुटत होतं. पण मनावर दगड ठेवून त्यांना जावं लागलं. महिन्यातच नागोरावांचं पत्र आलं. त्यांनी लिहिलं होतं, शकूने अंथरूण सोडलं नाहीये. तिच्या वागण्यात अजूनही चिडचिड आली आहे. औषध घेणं नाही, गोळ्या फेकून देते. तुम्ही इथून गेल्यापासून मंगलाच शहाणी झाली आहे. तिच्या बालबुद्धीला जमेल तसं ती काम करते. देवावर भरोसा ठेवून मी दिवस काढतोय. तुम्हाला जमत असेल तेव्हा येऊन जा. जावयाचं अशा अर्थाचं पत्र हातात येताच नानीबाईंनी डोळे थरथरू लागले. श्रावण झडीसारखं त्यांना वाटलं, आपल्या सुखाचा चूड लागलीये, दृष्ट लागलीये कुणाची तरी, नाहीतर असं का घडावं? अडनीड वयाची मुलं घेऊन संसार करायला त्यांना स्वतःच्या सुखाचा विचार करायला सुद्धा अवधी नव्हता.
मुलामुलींची शिक्षणं, घर, सणवार, आला गेला करताना नवरा ऐन वयात असताना आयुष्यातनं निघून गेल्याचं भान यायलाही दिवस कामानं कलमडून जावा लागे. रात्री भुईला पाठ टेकल्यावरच आपण विधवा आहोत, एकट्या उरलोय हे जाणवे. थोडी शेती, राहतं घर, त्याच्या आधारानं त्यांनी दिवस रेटले. मुलं शहाणी झाली, पास होत गेली, शिकत गेली. हार्डवेअरचे लेकानं दुकान काढलं. दुसरा नोकरी सोडून त्याला मिळाला. दोघांनी घर पाच सात वर्षात सावरलं. रात्र संपून जावी तसे नानीबाईंचे दुःखाचे दिवस संपून गेले. मोडकळीस आलेला मांडव, त्याला स्वतःच्याच मुलांनी आधार दिला. सुख मांडवावर चढू लागलं. कुणीतरी सुचवलं आणि सर्व ठीक आहे बघून नानीबाईंनी शकूचं लग्न नागोरावांशी लावून दिलं. नागोरावांच्या शिरावर कसलीच जबाबदारी नव्हती. म्हातारा बाप होता जवळ, नोकरी होती, छोटंसं राहतं घर स्वतःचं होतं. नानीबाईंना जेव्हा शकूने सांगितलं, मला नागोरावच नवरा म्हणून पसंत नाहीयेत, तेव्हा सर्वांनी तिला वेड्यात काढलं. यापेक्षा वेगळं तालेवार स्थळ कुठून आणायचं असं खुद्द नानीबाईंनाही वाटलं. तसा नागोराव आणि शकुंतलेचा जोडा विजोडच होता. शकुंतला नाजूक खुल्या बांध्याची, गोर गोर दाट कुरळ्या कुरळ्या भोर केसांची, तर नागोराव थोडा काळसर आणि ओबडधोबड रूपाचा. त्याचं बोलणं संपलं की खालचा ओठ लोंबतच राहायचा कितीतरी वेळ. दातही उभे मोठे मोठे, सदा तोंड उघडं ठेवण्याची सवय. तोंडात जखम झाली आहे असं प्रथम बघणाऱ्याला वाटत असं. पण स्वभावाने शांत होते, थोडे अबोल. नानीबाईंना वाटलं तापट शकूला असाच नवरा हवा, शांत अबोल, तोंड तोंडी न करणारा. दोघांनी कडक डोक्यांचे असून उपयोग नाही, घरात शांतता कशी नांदणार? तसं स्थळ म्हणून नागोरावांचं बस्तान ठीकच होतं. शकूच्या थोडं मनासारखं नव्हतं तरी लग्न झालं. पहिले पहिले सणवार दुखलं खुपलं होऊनही ती माहेरी येत राहिली. पुढे बाळंतपणं झाली. ओढ माहेरचीच. घालवून दिल्यासारखी सासरी यायची. सहा महिन्यात कारण काढून परत जायची. पुढं पुढं मुलांच्या नानीबाईंच्या द्वारे लक्षात आल्यावर नानीबाईच तिच्याकडे जाऊन राहू लागल्या. तिचा संसार, तिचं घर याकडे लक्ष देऊ लागल्या. अल्लड आहे, पोरवाय आहे असं तिच्या स्वभावाकडे, दुर्गुणाकडे त्या दुर्लक्ष करू लागल्या. नागोरावही काही बोलत नव्हते, पण त्या शकूबाबत फारसे समाधानीही नव्हते. हिला काय हवंय तेच कळत नाहीये असं मोघम बोलून ते आपली नाराजी दाखवत. सुभाष दुकानातनं आला तसं नानीबाईंनी त्याच्यापुढे शकूकडनं आलेलं पत्र टाकलं. दिवसभर दुकानात बसून दमून कटकटींना तोंड देऊन थकून गेलेला सुभाष. त्यानं उभ्यानेच पत्र वाचलं. त्यावरून झरझर नजर फिरवली आणि म्हणाला, जा, जाऊन ये. दुसरं आपण काय करणार आहोत? तुला इथं बसून घोर झालाय. तिचा स्वभाव तोच कारण आहे. नागोरावांच्या जागी अजून कुणी असतं ना? तो डोळे मोठं करत नानीबाईंकडे बघत राहिला. नानीबाई निश्वासात म्हणाल्या, भोग आहेत आपले आणि त्यांचे. या पोरीला कधी टाळूच घासणार नाही. कधी शहाणी होणार आहे देव जाणे. नागोरावही माणूसच आहेत, त्यांचा हिनं अंत पाहू नये. नानीबाई शकूच्या घरी पोहोचल्या तेव्हा घरी कुणी नव्हतं. सगळी दारं उघडी होती. मुलीही घरी नव्हत्या. मंगला, शारदा दोघीही आणि तीन वर्षाचा गोपाळही. सगळं घर रिकामी रिकामी. नानीबाईंची चाहूल लागताच तेव्हा शकूनं खोलीतनंच हाक मारली, कोण आहे बाहेर? मंगल? मी, तुझी नानीबाई. नानीबाई म्हणत तिच्या खोलीत गेल्या. शकूचं अंथरूण तर सुटलंच नव्हतं. ती अजून सपाट झाली होती. सततच्या आजारानं पांढरी फट्टक पडली होती. आवाज तेवढा खडा होता. जमिनीवर बंदा रुपया टाकावा तसा टणकदार स्वरांचा. नानीबाई आल्या म्हणताच शकूने हंबरडा फोडला. नानीबाई घाबरून गेल्या. तिच्याजवळ बसत म्हणाल्या, मी आले ना शकू, आता उगी बरं. माझं नशीब फुटलं आई. ती रडू लागली. तेवढ्यात कुठून तरी मुली आल्या. आजी करत नानीबाईंना बिलगल्या. गोपाळ तर मांडीवरच बसला. खाण्यापिण्याचे हाल होत होते तरी मुलं गुटगुटीत होती. तिघांनी शकूचा रंग घेतला होता आणि अंगकाठी नागोरावांची, हायब्रीड पिकासारखी. मंगल म्हणाली, आजी मी आता सगळा स्वयंपाक करते, बघच. तुला चहा करू तुझ्यासारखा? ती उठली तशी नानीबाईंचं लक्ष गेलं तिच्याकडे, तिच्या छातीवर उमलून येणाऱ्या गेंदाकडे, रसरसत्या कांतीकडे, नीटनेटकेपणी राहणीकडे. शारदाही उठून गेली तसा बिस्किट मला असं करत गोपाळही त्यांच्या मांडीवरनं गेला उठून. शकूचं रडणं आवरून म्हणाली, पोळ्यांना म्हणून यांनी बाई ठेवली आहे, तरुण विधवा. लंगटपणे वागत असतात तिच्याशी. गुलुगुलू बोलतात, मागं मागं करतात तिच्या. तिला घर मिळालंय. सटवीला मंगल बघते, सगळं येऊन सांगते मला. नानीबाई म्हणाल्या, शकू आता तरी आवर सावर, हंतरून सोड, हे अंजन समज, नाहीतर सगळं घर नवऱ्यासह हरून बसशील. हातवारे करीत शकू म्हणाली, तू बोलताना त्यांना रागव ना. मी इथे अशी अंथरुणात, यांना चाळे सुचतात कसे? मंगल का आता लहान आहे? तू गेलीस आणि तिला विटाळ सुरू झाला. नानीबाई म्हणाला, हो होणारच शकू, कधीतरी मंगल मोठी होणारच, शारदाही मोठी होईल. निसर्ग आहे हा, त्याला कोण थोपवणार? यांना चळ लागलाय, म्हातार चळ. अलीकडे तर औषध पाणी गोळ्याही आणत नाहीत. तिच्या अंगावर महिन्याला नवा ब्लाऊज असतो, बघच तू. नानीबाई शांत होत्या, राहता येईल तेवढ्या. मुलीला घेऊन त्या जेवल्या. मंगलने पिठलं भात केलं, शकूने नुसतं दूध घेतलं. ती तळमळत पडून राहिली. तिचं घर पेटलं होतं, तिला कळत होतं.
तिची होरपळ नानीबाईंना जाणवत होती. त्या मनात म्हणाल्या, तुझ्या नशिबी आहे ते होणारच बाई, मी काय करणार? यासाठीच का तू अंथरूण धरलंयस? मुली आणि गोपाळ त्यांच्या बाजूला झोपल्या, अगदी चिटकून, त्यांच्या अंगावर हातपाय टाकून. मध्यरात्री कधीतरी नानीबाईंना जाग आली. नागोराव घरी आले होते. त्यांच्या मागे ती बाई. दोघं त्यांच्या अंगावरून स्वयंपाकघरात गेली. दार लोटल्याचं, कडी आतून घातली गेल्याची त्यांना जाणवलं. नंतर काकणांची किणकिण, श्वासांचे फुसकार, काही हालचाली आणि शांत. थोड्या वेळाने दार उघडलं गेलं. दोघं बाहेर आली. हळूच दबक्या पावलांनी दोघं त्यांच्या अंगावरून गेली, पार बाहेर, पायऱ्या उतरून. थोड्या वेळाने नागोराव परत आले मांजरीच्या पावलांनी आणि पलंगावर कलंडले. कितीतरी वेळ कूस बदलत राहिले. त्यांना झोप लवकर आली नाही. त्यांच्या मनात भीती असावी, कारण त्यांनी मुलांच्यात झोपलेल्या नानीबाईंना पाहून हळुवारपणे म्हटलं होतं, नानीबाई या कधी आल्या? अचानक. नानीबाईंना वाटलं आता या अंथरुणावरच उठून बसावं, नागोरावांशी बोलावं, हाडसावं त्यांना. म्हणावं तिकडे बायको पलंगावर आजारी आणि तुम्हाला हे धडे सुचतात? घरात नातीजोती पोरगी वावरत असताना काही लाज जनाची नाही तरी मनाची.